वाघापूर येथील ज्योतिर्लिंग मंदिराचा जीर्णोद्धाराचा पायाभरणी शुभारंभ संपन्न. भुदरगड तालुक्यातील वाघापूर येथील नागदैवत ज्योतिर्लिंग मंदिरासाठी आमदार प्रकाश आबिटकर यांनी 3.5 कोटी निधी मंजूर केला असून ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या गजरात सुहासिनी व हजारो ग्रामस्थ व भाविकांच्या उपस्थितीमध्ये आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते व भाकणूककार भगवान ढोणे व कृष्णा ढोणे यांच्या उपस्थितीमध्ये पायाभरणी शुभारंभ करण्यात आला. मंदिरासाठी आणखी 80 लाख निधी देणार असून श्री क्षेत्र बाळूमामा मंदिराप्रमाणे येथे सर्व सेवा व सुविधा देणार असल्याचं आमदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. यावेळी आमदार आबिटकर यांचा मंदिर समितीमार्फत सत्कार करण्यात आला. वाघापूरचे ज्योतिर्लिंग मंदिर हे नागदैवत म्हणून महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा राज्यामध्ये जागृत दैवत म्हणून ओळखलं जातं. तसेच येथे नागपंचमी दिवशी मोठ्या प्रमाणात जत्रा भरते. यावेळी किरण कुर्डे, एकनाथ जठार, बापूसाहेब आरडे यांनी मनोगते व्यक्त केली. भाकणूककार एकनाथ ढोणे, भगवान ढोणे यांच्याकडून प्रत्येकी 1 लाख, विकास पाटील यांच्याकडून 50,000 देणगी मंदिर समितीकडे देण्यात आली. कार्यक्रमाला गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे, दत्तात्रय उगले, कल्याण निकम, धैर्यशील भोसले, पत्रकार अर्जुन दाभोळे, मंदिर जीर्णोद्धार समिती, भाविक व ग्रामस्थ उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी कपिलेश्वरहून सुभाष गुरव.
हो अंबाबाईची हाक ऐकली देवान, सत्वर रणी धावला. उभा ठाकला खडग त्रिशूल घेऊन, रत्नासूर मारिला. ये डोंगरात नांदतो अन संकटात तारतो. हो देवाचा देवाचा डमरुनाद डमडमला भिडे आभाळा. दख्खनचा राजा ज्योतिबा माझा.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.